शंकरपाळे झाले बरं का, आणि शंकरपाळे एकदम खुसखुशीत आणि एकदम असं बिस्किटप्रमाणे झालेत. तर त्याची रेसिपी मी शेअर करते तुमच्यासोबत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. इथे मी तूप, साखर आणि दूध हे समप्रमाणात घेतलं. दूध आणि साखर एकदम मिक्स करून घेतली आणि तिला गाळून पण घेतलं. नंतर त्याच प्रमाणात तूप घेतलं आणि त्यात बसेल इतका मैदा टाकला. आणि तसं पाहिलं गेलं तर प्रमाण, तर ज्या वाटीने आपण तूप, साखर, दूध घेतो त्याच्या 7 पटच मैदा त्यात बसतो. आणि गरम असल्यामुळं असं चमच्याच्या साहाय्याने त्याला असं छान असं मळून घेतलं. थोडंसं गार झाल्यानंतर लगेच त्याला हाताने पण मळून घेतलं. त्याला चांगलं एकजीव करून घेतलं आणि एकजीव झाल्यानंतर बघा असं दिसत होता गोळा. नंतर छोटे छोटे गोळे केले, लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेतले. नंतर त्याला चौकोनी असं कापून घेतलं, म्हणजे शंकरपाळ्याचा आकार. माझे इथे 2 किलोचे शंकरपाळे होते, तर 2 किलोचे शंकरपाळे करण्यासाठी मला 2.5 ते 3 तास लागले. नंतर पटकन असं तेल तापायला ठेवलं आणि शंकरपाळे पण तळायला ठेवले. तर असं मंद आचेवर 2 ते 3 मिनटं तळून दिल्यानंतर असा हलकासा लाल रंग येतो आणि हाच रंग आपल्याला असे शंकरपाळे तळून घेतले आणि बघा पूर्ण शंकरपाळे तयार तळून झाल्यानंतर कलर काहीतरी असा दिसत होता.
पटकन
तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आली मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.